Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. ते दिवस तसे आमच्यासाठी भीतीदायक होते. भारताला काही महिन्यांपूर्वी स्वातंत्र्य मिळाले होते. पण जालन्यात अद्याप स्वातंत्र्याची पहाट उगवायची होती. आमचा मराठवाडा तेव्हा हैदराबाद संस्थानात होता. हैदराबादचा निजाम भारतीय संघराज्यात सामील होण्यास तयार झाला नव्हता. त्याला स्वतंत्र राहायचे होते. भारतात त्यावेळी अशी तीन संस्थाने होती. काश्मीर, जुनागड व हैदराबाद. या संस्थाना स्थानिक संस्थानिकांना भारत किंवा पाकिस्तानात सामील व्हायचे नव्हते. मात्र येथील जनता भारतात सामील व्हायच्या बाजूने होती. हैदराबाद स्टेट काँग्रेसच्या नेतृत्वात जोरदार लढा सुरू होता. लोक काँग्रेसच्या पाठीशी होते. हा लढा दडपून टाकण्यासाठी काही वर्षांपूर्वीच रजाकार उभे राहिले होते. रजाकारांना निजामाची फूस होती. भारतात स्वातंत्र्य चळवळ भरात असताना ती दडपून टाकण्यासाठी रजाकारांचा जुलमी वरवंटा फिरत होता. ते गोरगरिबांवर अत्याचार करायचे. हिंदूंमध्ये त्यांची प्रचंड दहशत होती. त्यांच्याविरुद्ध शब्द काढण्याची हिंमत कोणातही नव्हती. त्यांच्याजवळ शस्त्रे होती. ते घोड्यावरून फिरायचे. रजाकारांत प्रामुख्यानं राहिले व पठाण होते. त्यांची दडपशाही व दादागिरी पूर्वीपासूनच होती. आताच्या अफगाणिस्तानातून आलेल्या पठाण व रोहिल्यांच्या काही फिक्या येथेच जन्मलेल्या होत्या. पण रानटीपणा त्यांच्यात पुरेपूर होता. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हैदराबादच्या निजामानं स्वतंत्र राहण्याचं ठरवल्यानं रजाकारांच्या अत्याचारात वाढ झाली. त्यात आमच्यासारख्या गरीब व निम्नस्तरातील मुसलमानांची स्थिती अडकित्यात सापडल्यासारखी झाली. रा रजाकारांच्या जुलमामुळे हिंदूंच्या नजरेत आम्ही जलीम होतो, तर रजाकारांतील राहिले, रोहिले व पठाण आम्हा गरीब मुसलमानांच्या घरांची राखरांगोळी करायला मागेपुढे पाहत नसत. ते दिवसाढवळ्या आमच्यासारख्यांच्या घरात घुसायचे व तरण्याताठ्या मुलींना उचलून नेत. त्यांच्याकडे बंदुका व तलवारी असल्यानं विरोध करणे म्हणजे जीवावर बेतण्यासारखंच. त्यामुळे आमच्यासारखे अनेक गरीब मुसलमान हा तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करत होते. भारताला स्वातंत्र्य मिळाले तरी हैदराबाद संस्थान स्वतंत्रच होते. इतर ठिकाणांचे संस्थानिक भारतात सामील झाले. मराठवाड्यात नांदेड, वसमत, औरंगाबाद, वैजापूर, सेलू, उस्मानाबाद, अंबाजोगाई, उदगीर, लातूर, उमरगा, तुळजापूर, नळदुर्ग, धारूर, मानवत, पाथरी, कासार शिरसी, निलंगा, अंबुलगा अशा कित्येक ठिकाणी निजाम व राजा रजाकारांविरुद्ध सामान्य जनता पेटून उठली होती. हैदराबाद संस्थानातील जनतेला स्वातंत्र्य खुणावत होते. हैदराबाद स्टेट काँग्रेसचे कार्यकर्ते जोरदार चळवळ व प्रतिकार करत होते. या वातावरणात आम्हा गरीब मुसलमानांचा जीव मेटाकुटीला आला. जनतेच्या रेट्यामुळे भारत सरकार सशस्त्र कारवाई करण्याच्या विचारात होते. यामुळे आमचा जीव टांगणीला लागला. लष्कर घुसले तर काय होईल? हे आपल्या सगळ्यांना मारून टाकतील, मुसलमानांना हाकलून देतील अशा एक ना अनेक चर्चा मुसलमानांमध्ये झडत होत्या. वातावरण प्रचंड भीतीचे होते. भारतीय सैनिक नव्हे तर येथील हिंदू आपणाला ठार मारतील, जिवंत सोडणार नाहीत असेही काहीजण म्हणत. त्यामुळे जीव मुठीत धरूनच आम्ही हे सगळे मला माझी आई हवी हवीचाबी हिने सांगितले होते. ती एका मुसलमान विणकर कुटुंबातील अडाणी बाई. मुकदुर्बल नवरा. त्यांचे नाव शेख दाऊद आणि पदरात चार मुले. शिवाय एक बाळ पोटात होते. त्यावेळी आमचे कुटुंब जालन्यात साळी गल्लीत राहत होते. साळी गल्ली ही विणकरांची वस्ती. येथे मुसलमान व हिंदू विणकर कुटुंबे गुण्यागोविंदानं नांदत. सर्वांमध्ये एकमेकांबद्दल आपुलकी व स्नेह होता. पण सामाजिक व राजकीय वातावरणातच एवढा द्वेष भरलेला होता की मुसलमान कुटुंब प्रचंड भेदरलेली होती. त्यांना हिंदू विणकर कुटुंब धीर देत असत. काहीही होणार नाही, आम्ही आहोत असा विश्वासही दाखवत. परंतु दुसरीकडून लोक आले व त्यांनी हल्ला केला तर आमचे काय होईल? आईची भीती निराधार नव्हती. एकदा मला आईनं सांगितलं होतं की जी भीती वाटत होती तो अखेर दिवस आलाच. भारतीय सैन्य हैदराबाद संस्थानात घुसले. पोलीस ॲक्शन सुरू झाली. इकडे आमच्या कुटुंबाची धाकधूक वाढली. आम्हीच नाही तर आमच्यासारख्या अनेकांना धडकी भरली. आता काय होणार? गावात अनेक चर्चा उसळल्या होत्या. त्या किती खऱ्या व किती खोट्या कोणास ठाऊक. पण जालन्यातील मुसलमान कुटुंबांची पळापळ सुरू झाली. प्रत्येकजण प्रत्येक आसरा शोधत होता. आमच्या कुटुंबाला जीवाचे अभय देणारी जागा मिळणे मुश्कील होते. शेजाऱ्यांवर विश्वास होता, पण काय सांगावे, कोणाच्या पोटात काय असेल? आई हे सांगायची तेव्हा मी कळत्या वयात होतो. हे सगळे ऐकून माझ्या अंगावर काटा यायचा. माझे गरीब कुटुंब त्यावेळी कोणत्या अवस्थेतून गेले असेल याची कल्पनाही मी करू शकत नव्हतो. घरात कधी अशा आठवणी निघाल्या की प्रचंड भीती वाटायची. जीव दडपून जायचा. एकदा आईने सांगितलं होतं की पोलीस ॲक्शन सुरू झाली. मुसलमानांवरील हल्ले जालन्यापर्यंत येऊन ठेपले. माळी गल्लीतील काही मुसलमान कुटुंब जीवाच्या भीतीने घर सोडून निघाले. किर्र अंधारात काट्याकुट्याची चार तुडवत सगळे चालले होते. माझ्या आईला चालणे मुश्कील झाले. ती दोन जीवाची बाई. वर जीवाची भीती. अत्यंत गरीब स्वभावाचा नवरा. चार मुले घेऊन आई इतर मुसलमान कुटुंबांसोबत घर सोडून निघाली. यावेळी सर्वांना जीव वाचवणे महत्त्वाचे होते. आई अल्लाचा धावा करत होती. जीवाच्या सलामतीसाठी सर्व पूर्वजांना आवाहन करत होती. डोळ्यात बोट गेलं तरी दिसणार नाही असा अंधार. आकाशात विमाने घिरट्या घालत होती. त्यांच्या आवाजानं जीव दडपून जायचा. सोबत आलेल्या मुसलमान कुटुंबाचीही ताटातूट झाली. सगळेच कुठेतरी लपून बसलेले. ती रात्र कशीतरी काढायची होती. पण प्रसंगच एवढा कठीण की प्रत्येक क्षण जणू एका युगासारखाच वाटत होता. दोन जीवाच्या आईला चालणे कठीण होते. मी आता चालू शकत नाही. मी विहिरीत उडी मारून जीव देईन, माझी आई तिच्या वडिलांना म्हणाली. माझ्या नानाने तिला धीर दिला. त्या किर्र अंधारात माझे कुटुंब जीव मुठीत घेऊन एका ठिकाणी बसलं. छातीत धडधड वाढलेली. कुठे पाचोळ्याचा आवाज झाला तरी काळीज लखलख हलायचं. आईच्या तोंडातून निघणारा प्रत्येक शब्द मी कानात प्राण आणून ऐकलेला आहे. आईनं सांगितलं होतं की त्यावेळी एकदम पावलांचा आवाज आला. कोणीतरी दुरून येत होतं. झपझप, चरचर, पायाखाली कारकं तुटल्यासारखा आवाज यायचा. आई व वडिलांनी कानोसा घेतला. यार मुलं आईला बिलग बिलगली. थोडा अंतरावर कंदिलाचा प्रकाश दिसला. कंदिलाचा प्रकाश जसजसा जवळ येत होता तसतसं सगळे अंधारात मागे मागे सरकत होते. ते पाच सहा जण होते. त्यांच्या हातात काठ्या. त्यांना अन्सारी कुटुंब कोठे बसले आहे याचा अंदाज आला. अरखवा त्यांनी थोडे अंतर राखून आवाज दिला. त्यांनाही भीती होतीच. कोणास ठाऊक रजाकार असतील तर? आवाज ओळखीचा होता. आईने सांगितले. माझ्या वडिलांनी आवाजाला प्रतिसाद दिला. आवाजावरून एकमेकांची ओळख पटली. माझ्या कुटुंबाला घेऊन जायला आलो आहोत, असं त्या पाच सहा जणांनी सांगितलं. आता आली का बला? जीव वाचवण्यासाठी लपून बसलो होतो. आता हे कोठे घेऊन जाणार आणि कशासाठी? आम्हाला मरणार मारणार तर नाहीत ना? चार मुलं भीतीनं अधिकच बिलगली. त्यांची गाळण उडाली. अंधारात आलेले ते ओळखीचेच होते. ते साळी गल्लीतील हिंदू विणकर होते. वडिलांचे मित्र होते. माझ्या आईचे त्यांच्या घरी येणेजाणे होते. त्यांच्या घरातील बायका आईच्या दाट परिचयाच्या होत्या. आई दोन जीवाची असल्यानं त्यांना माहिती होतं. या गरोदर बाईला घेऊन हे कुटुंब घर सोडून निघून गेल्याचं त्या बायकांना कळले. त्यामुळे या बायकांनी त्यांच्या नवऱ्यांना त्या माझ्या कुटुंबाला शोधायला पाठवलं होतं. त्या बायकांना माझ्या गरोदर आईची चिंता होती. दिवस भरत असले आलेले त्या पुरुषांनी माझ्या कुटुंबाला समजावून सांगितले. अशा गरोदर बाईला घेऊन रानोमोकळ रानोमाळ भटकत असल्याबद्दल वडिलांची खरडपट्टी काढली. आमचा जीव गेला तरी तुमच्या कुटुंबाचे रक्षण करू, अशी हमी आम्ही दिली. त्यांच्यासोबत अंधारात वाट तुडवत माझे कुटुंब त्या रात्री जालन्यातील साळी गल्लीत परत आले. सकाळ झाली. पोलीस ॲक्शनच्या भीतीने निजामानं विचार बदलला व भारतात सामील व्हायला होकार दिला. ही वार्ता कानी आली. मराठवाड्यात स्वातंत्र्याचा कोंबडा आरवला. माझ्या कुटुंबाच्या जीवितहानी नवी पहाट उगवली. माझ्या कुटुंबातही जीवनातही नवी पहाट उगवली. आतापर्यंत फक्त ओळखीपर्यंत मर्यादित असलेली ही हिंदू कुटुंब माझ्या कुटुंबाच्या जीवाभावाची झाली. इंग्रज भारतातून निघून गेल्याच्या तब्बल तेरा महिन्यांनंतर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबाद संस्थानातील जनतेला स्वातंत्र्य मिळाले. रजाकारांचं भय संपलं. या चैतन्यमय वातावरणात मराठवाड्यातील जनतेचा हुरूप वाढला. काहींच्या मनात कटू भावना होत्या व त्या राहणार होत्याच. कारण रजाकारांचा जुलूम शब्दात सांगता येणार नाही एवढा. गरीब मुसलमान कुटुंबाचीही रोहिले व पठाणांच्या तावडीतून सुटका झाली. संस्थान भारतात सामील झाल्यानं आपल्याही भटक्या संसाराला सुगीचे दिवस येतील असे गरीब मुसलमानांना वाटत होते. कारण ते पाकिस्तानात गेले नव्हते.
येथेच राहिले होते. मराठवाड्यातून काही कुटुंबं तिकडे पाकिस्तानात गेली. त्यांची संख्या खूपच कमी. आपले गाव, घर, नातेवाईक सोडून दूर परक्या देशात जाण्याची येथे राहिलेल्यांना इच्छा नव्हती. या सगळ्यांना निजामाशी काही घेणेदेणे नव्हते. निजाम जगात सर्वात श्रीमंत व तो मुसलमान असला तरी या गरीब मुसलमानांच्या घरी लक्ष्मी पाणी भरत नव्हती. हातातोंडाची गाठ घालण्यासाठी त्यांना घाम गाळावा लागत होता. त्यामुळे हैदराबाद संस्थान भारतात सामील झाल्याचे या गरीब कष्टकरी मुसलमानांना बरेच वाटत होते. या अशा नवचैतन्याने सळसळलेल्या वातावरणात हैदराबाद मुक्तिदिनाच्या वीस ते बावीस दिवसांनंतर माझी आई बाळंत झाली. आधीच्या चार अपत्यांनंतर मी पाचवा. परंपरेनुसार बारशाला त्या बाळाच्या कानात नाव सांगण्यात आले शब्बीर. हिंदू-मुस्लिम एकतेचा व संकटात सापडलेल्यांच्या मदतीला धावून जाण्याचा धडा मला आईच्या पोटात मिळाला.